हलकं फुलकं असं मुगाच्या डाळीची आमटी आहे, अतिशय सुंदर लागते खायला. आजची अतिशय सिंपल recipe आहे. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची आमटी करून दाखवणार आहे. बरेच वेळेला आपल्याला असं वाटते की रात्रीला आपण काय करायचं सुचत नाही आपल्याला, पण झटपट होणारी ही मुगाच्या डाळीची आमटी. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात. इथे एक वाटी मी मुगाचा सोला वापरला आहे. तुम्ही मुगाची हिरवी डाळसुद्धा इथे वापरू शकता, जी असेल ती तो कोणती पण डाळ तुम्ही इथे घेऊ शकता. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे. बघा, एक वाटी घ्यायची आपल्याला किंवा कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. नंतर काय करायचं आपल्याला, पाण्याने आपल्याला धुवून टाकायचं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे ज्याच्यातलं घाण वगैरे असते ते निघून जाते आणि चांगली चोळून घ्यायची आपल्याला. आता दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला अशीच आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि थोडी शिजवायची आहे. कुकरमध्ये शिजवायची नाही, तशी तू मुगाची डाळ ही लवकर शिजल्या जाते. थोडीशी शिजली की नंतर काय करायचं आपल्याला, गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी वाटण म्हणून काय घ्यायचं आपल्याला, कोणते साहित्य लागणार आहे म्हणून इथे एक कांदा घेतला आणि एक कांदा आपल्याला असा बारीक चिरून घ्यायचा आहे. पूर्ण कांदा आपला आता बारीक चिरून झालेला आहे आणि त्यासाठी प दोन किंवा तीन मिरच्या तुम्ही घेऊ शकता आणि थोडा कोथिंबीर घ्यायचा. कोथिंबीर थोडासा जास्त घ्यायचा तरच आपल्याला त्या आमटीला आमटीला टेस्ट अतिशय सुंदर येते. आणि आता भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर मिळतो आणि कढीपत्त्याची पानं घ्यायची. एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आणि लसूण असा बारीक करून टाकायचा. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लसूण नका टाकू, पण इथे तीन ते चार मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्याला बारीक करून टाकल्या आणि तेलावर आपल्याला थोडंसं होऊ द्यायचं आहे. नंतर मिरच्या टाकायच्या आपल्याला. मिरच्या आपल्याला थोड्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे आणि नंतर आपल्याला कांदा टाकायचा. कांदासुद्धा आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. थोडा ट्रान्सफर झाला की लगेच आपल्याला त्यामध्ये बाकीचं साहित्य करायचं आहे. आता कांदा परतत आहे म्हणून मिरच्या थोड्या बाजूला करत आहे मी. आता कांदासुद्धा आपला छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं. कढीपत्त्याची पानं टाकायची, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आणि नंतर आपल्याला घट्ट पहिले वरण टाकायचं आहे. आणि जी डाळ शिजली होती ना ते पूर्ण घट्ट असं टाकायचं आणि परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं असेल त्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी इथे पाणी टाकलेले आहे. नंतर चिंच टाकली आहे. चिंच जर नसेल टाकत तर तुम्ही आमसूल टाकू शकता आणि एक गुळाचा थोडा खडा टाकायचा आपल्याला, मीठ टाकायचं आपल्याला आणि चांगली उकळी येऊ द्यायची.
पूर्ण छान उकळी द्यायची वरणाला आणि वरतून खोबरा किस टाकायचा आपल्याला. आता दोन चम्मच इथे खोबरा किसचा वापर केलेला आहे, जास्त केला नाही. त्यांनीसुद्धा वरणाला अतिशय सुंदर छान आणि टेस्ट येते आणि उकळी चांगली मात्र येऊ द्यायची. आणि कोथिंबीर सगळ्यात शेवटी पेरायचा, कोथिंबीर पेरून घ्यायचा. असं वरण तुम्ही रात्रीला करू शकता. बऱ्याच वेळेला हलकं फुलकं खाण्याची इच्छा होते, म्हणून रात्री कसं तसंही आपण हलकंच करतो, म्हणून ह्या मुगाच्या डाळीची आमटी अतिशय सुंदर आहे, सोप्या पद्धतीने सांगितली आहे.
बघा, आपली मुगाच्या डाळीची आमटी झालेली आहे. ही आमटी तुम्ही संध्याकाळी करू शकता. संध्याकाळी कसं आपल्याला हलकं फुलकंच पाहिजे आणि तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबतसुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईल.
अशा पद्धतीचं वरण केलं ना तर भातावर अतिशय सुंदर लागते आणि तुम्ही पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता.